नमस्कार दर्शको, Newsmarathi24मध्ये आपलं स्वागत आहे. सध्या श्री यशवंत सहकारी बँकेच्या निवडणुकीची रणधुमाळी चालू आहे. माझ्यासोबत आहेत संस्थापक सत्तारूढ यशवंत पॅनेलचे उमेदवार बाबुराव मेंगाणे. आपण त्यांच्याशी बोलूया. आता बँकेची निवडणूक आहे, बँकेविषयी काय सांगाल?
की गेल्या 6 वर्षे श्री एकनाथ पाटील जे अध्यक्ष आहेत या बँकेचे, त्याने अतिशय उत्कृष्ट कार्यभार केलेला आहे, जेणेकरून आज सर्व तरुण पिढीला त्याचा आदर्श घ्यायसारखा काम केलेलं आहे. निश्चितपणे चेअरमनाने जो आदर्श आता 6 वर्षात दिलेला आहे, त्यामुळं सभासद निश्चित कबशीला मतदान करतील ही मी ग्वाही देतो.
आता विरोधक आहेत ते एकनाथ पाटील, तुमचे पॅनल प्रमुख आहेत एकनाथ पाटील यांच्यावर टीका करतायत. गाडी जास्त फिरवली किंवा फर्निचर भाड्याच्या जागेत फर्निचर जवळजवळ 70 ते 80 लाखाचं फर्निचर केलं, अशा प्रकारचे आरोप केले जात आहेत त्यांच्यावर. या आरोपांचं तुम्ही खंडन कशा प्रकारे कराल?
संपूर्णपणे त्यांनी दाखवून द्यावं ना. ज्या ज्या वेळी मिटिंगा झाल्या, मासिक मिटिंगा झाल्या, त्यामध्ये त्यांनी का मुद्दा हा उपस्थित केला नाही, त्यांना का विरोध केला नाही? आज तरुण पिढीला आम्हाला एकनाथ पाटील साहेबांनी ज्या उमेदवाऱ्या दिल्यात त्या निश्चितपणे त्यांनी काम चांगलं केलं आहे, म्हणून आम्ही आकृष्ट झालो आणि आम्ही स्वतःहून उमेदवारी मागितली आणि तरुण तरुण मुलांना ह्या या या काम करण्याची संधी देण्यासाठी त्यांनी निम्मं पॅनेल तरुण घेतलेलं आहे. निश्चितपणे त्यांच्या आदर्शावर आम्ही इथून पुढं काम करण्याची आवड असल्यामुळं आम्ही उमेदवारी स्वीकारलेली आहे आणि निश्चितपणे पूर्णपणे आरोप ते चुकीच आहेत.
आता हे जे पॅनेल केलेले आहे निवडणुकीच्या निमित्तानं, या पॅनेलविषयी काय सांगाल तुम्ही?
या पॅनेलविषयी निश्चितपणे कारभार स्वच्छ असल्यामुळं कोणीही आरोप केले तर ती बिनबुडाचे आहेत आणि कुठलाही ताळेबंदमध्ये सुद्धा त्यांनी कुठल्या मिटिंग सभेमध्ये त्यांनी आम्हाला आव्हान करावं, ते ताळेबंद आम्ही सर्वसामान्य आता उभारलेले उमेदवार मांडू, स्वच्छ का मांडू आणि निश्चितपणे त्यांची जागा जी चुकीचे आरोप करतात त्यांची जागा आम्ही निश्चित दाखवून देऊ येत्या निवडणुकीमध्ये.
या निवडणुकीच्या निमित्तानं आता तुम्ही सभासदांना काय आवाहन कराल?
सभासद निश्चितच आमच्या पाठीशी आहेत, कारण जो आदर्श 6 वर्ष घातला आहे, आज निश्चित सभासदांना जे कर्ज वाटप केलं या विद्यमान संचालक बॉडीनं, त्यामुळं निश्चित सभासद हा कबशी चिन्हाच्या पाठीमागं, या पॅनेलच्या पाठीमागं राहणार, हा ठाम आमचा विश्वास आहे.
तर आपण या ठिकाणी पाहिलेत की सभासद आमच्या पॅनेलच्या पाठीशी ठामपणे उभे राहतील असा विश्वास येथील उमेदवारांनी व्यक्त केला आहे. Newsmarathi24साठी कॅमेरामन अवधूत मोरेसह असित बनगे, kolhapur.